नमस्कार शेतकरी बंधूंनो, भाजीपाले पिकामध्ये असेल किंवा टोमॅटो असेल, काकडी असेल किंवा इतर शिमला मिरची असेल, ह्या बऱ्याच पिकांमध्ये देशी दारूच्या फवारणीचा प्रयोग बरेच शेतकरी करताना दिसतात. शेतकरी बांधवांनो, खरंच देशी दारू फवारून पिकामध्ये काही फरक पडतो का किंवा खरंच काही रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात का? जर देशी दारू फवारायचीच असेल पिकामध्ये तर कोणत्या अवस्थेमध्ये त्याची फवारणी करायला पाहिजे आणि जर फवारणी करायची असेल तर त्याचं प्रमाण काय असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, वेगवेगळी भाजीपाले पिकाची शेती करत असताना किंवा वेगवेगळ्या फळाची ही शेती करत असताना काही शेतकरी मुद्दामहून देशी दारूचा वापर हा फवारणीसाठी करत असतात. मग हा फवारणीसाठी ते त्याचा वापर करत असताना त्याला खरंच काही शास्त्रीय आधार आहेत का किंवा त्यामध्ये जर खरंच चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतात का, ही गोष्ट समजून घ्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अल्कोहोलचे जे काही 2 ते 3 प्रकार पडतात ते समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, अल्कोहोलचे एकूण 3 प्रकार पडतात. यामध्ये पहिला प्रकार तो पडतो तो म्हणजे मिथेनॉलचा. या मिथेनॉलमध्ये कार्बनचं जे काही प्रमाण असतं हे 1% असतं. त्यानंतर अल्कोहोलचा दुसरा प्रकार पडतो तो इथेनॉलचा. इथेनॉलमध्ये कार्बनचं 2% प्रमाण असतं आणि ह्याच इथेनॉलचा वापर आपण बऱ्याच वेळा पेट्रोल डिझेल यामध्ये करताना तुम्ही बऱ्याचदा ऐकलेलं असेल किंवा बघितलेलं असेल. त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार येतो तो म्हणजे आयसोप्रोपेनॉलचा. या आयसोप्रोपेनॉलमध्ये जीवजंतूंना मारण्याची क्षमता असते, त्यामुळे याचा वापर बऱ्याचदा क्लिनिंगमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये केला जात असतो. आणि ह्याच अल्कोहोलचा वापर तुम्ही जर आपल्या शेतीमध्ये किंवा शेतीमधील पिकांमध्ये फवारण्यासाठी करणार असाल तर हे कोणत्या परिस्थितीमध्ये या अल्कोहोलचा वापर किंवा देशी दारूचा वापर फवारणीसाठी करायला पाहिजे हे आता आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुमची जमीन क्षारयुक्त असेल, जमिनीमध्ये सोडियम बायकार्बोनेट, कॅल्शियम बायकार्बोनेट यासारखे क्षार जर मोठ्या प्रमाणावरती असतील आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही पिकाची लागवड त्या जमिनीत केलेली असेल, ह्या परिस्थितीमध्ये पिकांची वाढ व्यवस्थित होताना दिसत नाही किंवा पीक कायम ह्या क्षारांमुळे थोडंसं अन्नद्रव्य उचलण्यामध्ये मोठ्या ट्रेसमध्ये तुम्हाला बघायला मिळतं. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही देशी दारूचा वापर ह्या परिस्थितीमध्ये करू शकता. त्यानंतर दुसरा वापर, तुम्ही जर तुमच्या पिकाला पाण्याचा ताण पडलेला असेल, बऱ्याच वेळा पाण्याची कमतरता असेल ना, अशा परिस्थितीमध्ये जर तुमचं जे काही क्रॉप आहे ते सुकलेलं दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर देशी दारूची फवारणी केली त्याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट बघायला मिळू शकतात. त्यानंतर तिसऱ्या परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे मोठ्या प्रमाणावर थंडी पडलेली असेल, टेम्परेचर पूर्ण डाऊन झालेले असेल आणि ज्या वेळेस टेम्परेचर डाऊन होत असतं अशा परिस्थितीमध्ये पिकाला अन्नद्रव्य घेणं खूप अवघड होऊन बसतं. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पिकाची वाढ थांबलेली दिसून येते आणि जर अशी परिस्थिती तुमच्याकडे असेल तर निश्चितच तुम्ही ही ह्या कंडिशनमध्ये देशी दारूच्या फवारणीचा विचार करायला हवा. त्यानंतर पुढला जो प्रकार आहे त्या प्रकारामध्ये जर तुमची फळ परिपक्व होण्याची अवस्था आली असेल, जर फळ पूर्ण तयार झालेलं असेल तर अशा परिस्थितीमध्येही तुम्ही देशी दारूचा वापर फवारणीसाठी करू शकता. शेतकरी बांधवांनो, ह्या 3 ते 4 कंडिशनमध्ये जर तुम्ही देशी दारूची फवारणी केली तर त्याचे निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट बघायला मिळतील. मग शेतकरी बांधवांनो, देशी दारू फवारल्यानंतर पिकामध्ये नेमकं असं काय घडतं की ज्यामुळे पिकावरती आपल्याला रिझल्ट बघायला मिळतात, ही गोष्ट आता आपण थोडीशी सविस्तर समजून घेऊ. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही पिकाला व्यवस्थित काम करण्यासाठी त्याचे जे असलेले पानं असतात, या पानामध्ये जे स्टोमॅटो असतात किंवा पर्णरंध्र असतात यांची उघडझाप होणं गरजेचं असतं. आणि ही उघडझाप होताना जर पिकावरती काही कारणाने ताण तयार झाला आणि हा ताणामुळे याला स्टोमॅटो असतील किंवा पर्णरंध्र उघडझापीमध्ये अडचण येत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये अल्कोहोल ज्यावेळेस तुम्ही फवारता किंवा देशी दारूची फवारणी करतात, ही फवारणी केल्यानंतर याचे स्टोमॅटो उघडझाप उघडण्यामध्ये याला थोडीशी एनर्जी मिळते आणि त्यामुळे पिकाला एक टवटवीतपणा तुम्हाला आलेला दिसून येऊ शकतो. त्यामुळे ह्या 4 ते 5 कंडिशनमध्येच तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये देशी दारूची फवारणी करायला हवी, ही गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल. त्यानंतर देशी दारू फवारताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा देशी दारू फवारताना त्याचं प्रमाण काय असायला पाहिजे ही गोष्ट सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर आपण कोणत्याही अल्कोहोलचा विचार केला तर कोणत्याही अल्कोहोलमध्ये 40-42% अल्कोहोलचं प्रमाण असतं. जर तुमच्या जे काही तुम्ही देशी दारू असेल किंवा कोणताही अल्कोहोल घेतला असेल, यामध्ये जर याचं अल्कोहोल 40-42% असेल तर अशा परिस्थितीमध्ये 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही 300 ते 400 ml पर्यंत प्रमाण घेऊन तुम्ही देशी दारूची फवारणी आपल्या पिकांमध्ये करू शकता. त्यानंतर फवारणी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर तुमच्याकडे अतिउष्णता असेल किंवा तापमान जास्त असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चुकूनही देशी दारूची किंवा अल्कोहोलची फवारणी आपल्या पिकावरती करायची नाहीये. जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर ह्या फवारणीची एकदाच वापर तुम्ही तुमच्या पिकामध्ये करू शकता. या 2 ते 3 सावधगिरी तुम्हाला अल्कोहोल किंवा देशी दारू फवारताना वापरायची याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओ शेतीविषयक माहितीसाठी या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओ मी ह्या चॅनलवरती अपलोड करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण ह्या चॅनलवरती पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.